नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बी बी डिकोडरवरती. मित्रांनो, bigg boss Marathi season पाच आता सुरू होण्यासाठी फक्त उरलेले आहेत सात दिवस. तर मित्रांनो, याच्यातच राजश्री मराठीने त्या ठिकाणी त्यांच्या पोस्ट शेअर करायला सुरुवात केलेली आहे. वेल मित्रांनो, त्यांनी काल रात्रीच त्या ठिकाणी एक पोस्ट शेअर केलेली आहे की अठ्ठावीस जुलैला सुरू होणार bigg boss मराठीचा नवा सीझन आणि खाली एक शॅडो दिलेली आहे, जे की त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी हा कंटेस्टंट घरात एंटर करणार आहे आणि त्याची शॅडो दिलेली आहे आणि खाली लिहिलेलं आहे की ओळखा पाहू कोण असेल ही व्यक्ती, रांगडा गडी. म्हणजेच कुठे ना कुठे हे दरवर्षी या प्रकारच्या पोस्ट करत असतात. तर यावर्षी देखील त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. तर मित्रांनो, कोण आहे हा रांगडा गडी हेच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपला चॅनल ग्रो होण्यासाठी खूप मदतीचा हात ठरतो. मित्रांनो, येऊया टॉपिककडे. तर मित्रांनो, नक्की कोण आहे हा रांगडा गडी? मित्रांनो, त्या ठिकाणी राजश्री मराठीच्या इंस्टाग्राम पेजवर आपण जर जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी खूप जणांनी खाली कमेंट्स देखील केलेले आहेत. तर काही लोक या पोस्ट खाली म्हणत आहेत की हा मणिराज पवार आहे, तर काही म्हणत आहेत की राणादा म्हणजेच हार्दिक जोशी आहे, तर काहींचं म्हणणं आहे की हा अरबाज पटेल आहे, तर काही जण म्हटले की हा चेतन वडनेरे आहे. मित्रांनो, अशा सगळ्या काही प्रतिक्रिया आता प्रेक्षकांनी देखील द्यायला सुरू केलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या शॅडोवरून? नक्की हा सदस्य कोण असेल, नक्की हा रांगडा गडी कोण असेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा bigg boss डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.